प्रथमतः JanadarpanNews चॅनल सहाव्या वर्षा वर्धापन साजरा करत असताना त्यांना शुभेच्छा देत असताना विशेषतः पूर भागामध्ये एका मना घराघरामध्ये मनामनामध्ये आपलंसं असलेलं विशेषतः तेलुगू भाषिकांना एक स्वतःचं व्यासपीठ, स्वतंत्र चॅनल. आम्ही इतके दिवस सोलापूर शहरात काम करत असताना इन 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 नेटवर्कच्या माध्यमातून आपण सोलापूरला पाहत होतो, पण गेल्या सहा वर्षापासून पूर भागामध्ये आपलं चॅनल म्हणून घराघरात पोचलेला आपलं जनदर्पणच्या सहाव्या वर्धापना दिनी वर्धापन निमित्त शुभेच्छा देत असताना सहा वर्षात इतकी मोठी मजल मजल गाजून एका लोकांमध्ये अभिराज्य केलेलं चॅनल, तर मी त्या सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना करतो की येणाऱ्या काळामध्ये आणखीन त्याच्या आणखीन त्याचे सबस्क्रायबर जास्तीत जास्त व्हावा व आज जसं तुम्ही घराघरामध्ये पोचल्यात तसं लोकांच्या मनामनामध्ये पोचान आणि सोलापूर क्षेत्रातील सामाजिक, शैक्षणिक व कुठल्याही कामं असतील, जे असतील वाचा फोडण्यासाठी आपण लोकांच्या हितासाठी व लोककल्याणासाठी आपलं चॅनल सातत्याने जे सहा वर्षापासून घोडदौड करीत आहे, यापुढे देखील याच पद्धतीने लोकांचे मन जिंकून आपण ह्या अभिराज पूर भागामध्ये लोकांचे अभिराज गाजवावं हीच सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना करतो.